सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी प्रचार करत असताना आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याचा अहवाल जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निवडणूक आयोगाकडे पाठवला होता. आयोगाने या प्रकरणी पुनर्चौकशी करून अहवाल पुन्हा सादर करण्याचे आदेश निवडणूक निर्णय अधिकारी यांना दिले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात निवडणूक काळात प्रचार करत असताना आमदार सातपुते यांनी मशिदीमधून फतवे बाहेर पडत असल्याचे वक्तव्य केले होते. आमदार सातपुते यांचे हे वक्तव्य आदर्श आचारसंहितेचे भंग करणारे असल्याची तक्रार निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे विरोधकांकडून करण्यात आली होती. यानुसार जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी या प्रकरणाची चौकशी करून या प्रकरणात आमदार सातपुते यांच्याकडून आचारसंहितेचा भंग झाल्याचा अहवाल निवडणूक आयोगाकडे पाठवला होता. निवडणूक आयोगाने या प्रकरणी पुनर्चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिल्याने जिल्हा प्रशासनाकडून याबाबतची पुनर्चौकशी सुरू झाली आहे. चौकशी पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा निवडणूक आयोगाकडे अहवाल पाठवण्यात येणार असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली. लोकसभा निवडणूक काळात भाजप नेते देवेंद्र कोठे यांनीही सोलापुरात बांगलादेशी नागरिकांचे वास्तव्य असल्याचे वक्तव्य केले होते. त्यांच्या वक्तव्यातही आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याचे दिसून आल्याने त्यांच्याविरुद्धही अहवाल राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केला आहे. निवडणूक आयोगाच्या नव्या आदेशानुसार जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून आयोगास पुन्हा काय अहवाल पाठवण्यात येणार व आमदार सातपुते यांच्याविरुद्ध कारवाई होईल का, याचीही उत्सुकता मतदारांना आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.